नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. मागच्या भागात आपण तुपाबद्दल काही भाग पाहिला, त्यातला पुढचा भाग आपण आज पाहणार आहोत. कोणत्याही यंत्रामध्ये जेथे जेथे घर्षण होते त्या ठिकाणी स्निग्ध तेलाचा उपयोग केला जातो, त्यामुळे घर्षण कमी होते. अगदी दुचाकी वाहनामध्ये इंजिन आहे तेथे एक प्रकारचे ऑइल वापरले जाते. कल्पना करा, या ठिकाणी जर ऑइल न वापरता पाणी वापरले तर काय होईल? त्याचं उत्तर की या ठिकाणी उष्णता वाढून इंजिन ब्रेकसुद्धा होऊ शकेल आणि म्हणून तेथे ऑइल वापरतात. त्याच्यापासून घर्षणाची आणि उष्णता वाढण्याची शक्यता कमी होते. शरीराचा जर विचार केला, त्या शरीराच्या अनेक भागामध्ये घर्षण चालू आहे. अगदी हृदयाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली आहेत, फुफ्फुसामध्ये हालचाली आहेत, किडनीमध्ये म्हणजे मूत्रपिंडामध्ये हालचाली आहेत किंवा सांध्यांमध्ये हालचाली आहेत. हृदय एका स्निग्ध पदार्थाच्या आतमध्ये आहे, त्याला आयुर्वेदाच्या परिभाषेत अवलंबक कफ असं म्हणतात. मूत्रपिंड किंवा किडनी हा भाग स्निग्ध मेद घटकामध्ये बसवलेला आहे आणि सांध्यांच्या ठिकाणी तो स्निग्ध द्रव भाग असतो, त्याला आयुर्वेदाच्या परिभाषेमध्ये श्लेषक कफ असं म्हणतात. सर्व भौतिक बाबींसाठीही असाच विचार केला जातो. त्या त्या अवयवाच्या ठिकाणी होत असलेली झीज भरून काढण्यासाठी किंवा झीज न होऊ देण्यासाठी स्निग्ध द्रव्यांचा उपयोग केला जातो. म्हणून शोध घेताना शरीर आणि ब्रह्मांड याचा विचार करतात. या बाबीच्या सिद्धांताला भारतीय तत्त्वज्ञानामध्ये पिंडी ते ब्रह्मांडी न्याय असं म्हणतात आणि आयुर्वेदाच्या परिभाषेमध्ये याला लोकपुरुष न्याय असं म्हणतात. त्यामुळे पंचमहाभूतामध्ये म्हणजे भौतिक शास्त्रामध्ये ज्या गोष्टी घडतात त्या सर्व गोष्टी शरीरामध्येही घडतात. त्यामुळे जिथे भौतिकशास्त्राचा उपयोग केला जातो तसाच उपयोग शरीरामध्ये सुद्धा आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून केला जातो. कारण आपण शरीराची चिकित्सा करतो, आत्म्याची चिकित्सा करत नाही.
शरीरामध्ये जे घटक आहेत ते घटक, त्यात अस्थि घटक सोडून सर्व घटक स्निग्ध आहेत, रुक्ष नाहीत. आणि अस्थिबाबत जर म्हणाल तर अस्थिचे पोषण करणारे शरीरातील द्रव्य आहे ते मज्जा, आणि तो अस्थिच्या पोकळ भागात असतो. मज्जाद्वारे अस्थिचं पोषण केलं जातं. म्हणजे या कठीण अशा अस्थिचं पोषणही स्निग्ध गुणच करत असतो. फार प्राचीन काळापासून हाड मोडल्यानंतर त्याच्या दुरुस्तीसाठी हाड बसवून झाल्यानंतर जो आहारद्रव्य म्हणून मुद्दाम घेतला जात असे तो म्हणजे मोठ्या मात्रेत तूप. कारण आपण पाहिलं की मज्जा म्हणजे अस्थि पोषण करणारी आहे. मज्जा सदृश आणि बाहेरून घेऊ शकतो ते म्हणजे घृत. हे घृत शरीरातील मज्जेला बल देते, त्याचं पोषण करते. मज्जा हा अस्थिभंग झाला असता अस्थि लवकर भरून काढतो आणि म्हणून अस्थिभंगामध्ये तूप हे महत्त्वाचं आहे. अस्थिमध्ये कॅल्शियम असतं म्हणून त्याचाच उपयोग महत्त्वाचा आहे हे पूर्ण सत्य नाही, कारण स्निग्ध गुणानेच अस्थिपोषण होतं असं आयुर्वेद शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि ते अनेक शतकापासून व्यवहारात भारतामध्ये प्रचलित आहे. त्याचाही आपण या ठिकाणी विचार करणं आवश्यक आहे. शरीरामध्ये इतर जे अवयव आहेत किंवा घटक आहेत ते सुद्धा स्निग्धच असल्यामुळे त्यांची पोषण करण्याची जबाबदारी ही निश्चितच स्निग्ध गुणावरच येते. जगामध्ये आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून 4 महास्निग्ध पदार्थ सांगितलेले आहेत. त्या 4 महास्निग्धामध्ये तेल आणि तूप असे 2 सहज उपलब्ध होऊ शकणारे पदार्थ आहेत. त्याचा उपयोग करून आपण शरीरामध्ये असलेल्या सर्व घटकांचं स्निग्ध गुणाचं पोषण करू शकतो हे निश्चित आहे. आणि म्हणून ही द्रव्ये शरीराला अत्यंत आवश्यक आहेत आणि ती आवश्यकच आहेत. तरीही ती खाऊ नका असं म्हणणं हे अत्यंत चुकीचं आहे. जसे शरीरामध्ये काही कमतरता निर्माण झाली तर सदृश पदार्थ सेवन करण्याची पद्धत आजही अस्तित्वात आहे. तेव्हा स्निग्ध पदार्थ कमी झाले म्हणजे शरीरामध्ये जर रुक्षता वाढणार असेल, कोरडेपणा वाढणार असेल तर त्याच्यासाठी म्हणून स्निग्ध पदार्थाची आवश्यकता आहे.
आणि ते स्निग्ध पदार्थ सहजपणे उपलब्ध होऊ शकतात तेल आणि तुपाच्या माध्यमातून. पंचमहाभूत हा भारतीय तत्त्वज्ञानातील मूल सिद्धांत आहे. या सिद्धांताचा उपयोग आयुर्वेदाने परिपूर्ण पद्धतीने केलेला आहे. आयुर्वेदामध्ये स्पष्ट वर्णन केल्यानुसार व्याधींची संख्या ही असंख्य असली तरीसुद्धा काही सोयीसाठी म्हणून त्या व्याधींचं वर्गीकरण केलेलं आहे. वर्गीकरण करण्याची पद्धत सर्वत्र असते. त्यासाठी व्याधी हे पंचमहाभूताच्या अनुषंगाने वर्गीकरण येथे केलेले आहेत. आकाश आणि वायू महाभूतापासून होणारे व्याधी, वायू आणि अग्नी महाभूतापासून होणारे व्याधी, जल आणि पृथ्वीपासून होणारे व्याधी या पद्धतीने ते वर्गीकरण आहे. स्थूलमानाने आयुर्वेदाने आकाश आणि वायू या महाभूतापासून होणारे व्याधी यांची संख्या 80 आहे. वायू आणि अग्नी या महाभूतापासून होणारे व्याधी यांची संख्या 40 आहे आणि जल आणि पृथ्वी महाभूतापासून होणारे व्याधी यांची संख्या 20 आहे. याचा अर्थ असा की व्याधी हे 140 आहेत. या 140 व्याधीमध्ये प्रामुख्याने व्याधी हे आकाश आणि वायू आणि अग्नी महाभूतापासून होतात आणि आकाश आणि वायू अग्नी या भूताची चिकित्सा ही स्निग्ध गुणाने होते. त्यामुळे प्राधान्याने जर विचार केला तर सर्वच व्याधींना बहुधा स्निग्ध गुणांची आवश्यकता असते आणि ही आवश्यकता भरून काढण्यासाठी म्हणून तूप आणि तेलाचा उपयोग अत्यंत महत्त्वाचा आहे. यात तेल हे वातासाठी श्रेष्ठ असले तरीसुद्धा घृत वातासाठी आणि पित्तासाठी दोघांनाही उपयोगी पडते, म्हणून ह्या तुपाची आवश्यकता सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये शरीरामध्ये असते आणि आपण त्याला नाकारलं किंवा ते जर घेतलंच नाही तर त्याचे परिणाम हे शरीरामध्ये वातप्रकोप करायला आणि पित्तप्रकोप करायला मदत करू शकतात हे नक्की. म्हणून एवढा आवश्यक असलेला द्रव्य भाग नाकारणे योग्य वाटत नाही. विचार न करता नकारात्मक पद्धतीने त्याकडे पाहणे हे चुकीचे आहे. याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. भारतीय तत्त्वज्ञानामध्ये सात्विक आहार, तामस आहार आणि राजस आहार अशा प्रकारे आहाराचं वर्गीकरण केलं आहे. त्यामध्ये सात्विक आहार सर्वश्रेष्ठ समजला जातो. त्यामुळे चांगली बुद्धी, चांगलं शरीर, शरीरातले चांगले घटक निर्माण होतात, मनही चांगलं राहतं. असा हा सात्विक आहार व्यवहारात किंवा आपल्या जीवनशैलीमध्ये असणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
भारतीय तत्त्वज्ञानाचा सार असलेल्या भगवद्गीतेमध्ये या सात्विक आहाराचे गुण वर्णन केलेले आहेत आणि ते वर्णन केलेले गुण असे आहेत: सात्विक आहार मधुर, गुरु आणि स्निग्ध असतो. त्यामुळे या तीन गुणांनी युक्त असलेला आहार हा आपल्या शरीरासाठी सात्विकता निर्माण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे हे निश्चित आहे. आणि यामध्ये जर कुठलं द्रव्य असेल तर ते तूप हेच आहे. तूप नावाचं हे द्रव्य सर्वश्रेष्ठ असून सात्विकता निर्माण करणारं आहे. याकडे आपण या दृष्टिकोनातून पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तिखट, आंबट ही या सात्विक आहारामध्ये बसत नाहीत, म्हणून ती कमीत कमी प्रमाणात घेतली जातात आणि जास्तीत जास्त मधुरच पदार्थ घेतले जातात. शरीराची स्थिती त्यामुळे टिकून राहते आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. पुढच्या तुपाबद्दलच्या शेवटच्या भागात त्याचा सर्वांसाठी उपयुक्त असलेला अफलातून उपयोग आपण पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.